फ्रेंड्स बघू शकता, हा पत्ते खेळण्यासाठी मला बोलवतोय.
किती माझ्या फोटो काढून म्हणून.
हा बघा, आ!
अगं त्यानं बोलवा आलाय माझ्या काढ.
हा बघू शकता, मला पत्ते खेळण्यासाठी आवाज येतोय कधीपासून. हा बघा, हा बघा, नुसते माझी वाट बघतात पत्ते खेळण्यासाठी.
दिली दिसायला
हे बघा जुगारी, अटल जुगारी.
हाच नको दिली दिसायला ना तुला मारते बघ मी.
आणि ही बघा हिरोईन पोच देते तुम्ही. Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी आलेले टेरिसवरती. आज नाही, रोजच येते आमच्या पण टेरिसवरती. आज आईकडे आले ना, तर आईच्या टेरिसवरती आलेले. आणि इकडे बघू शकता कोण आहे. ए नकट्या, अय अय इकडे बघ. हा बघू शकता. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय बोल, हाय बोल, हाय बोल, बोल, हाय बोल ना, हाय बोल,
बाबू वाकडा खाला खाय का माझ्या इकडे आली
इथला ऐकल ताई.
बोल हाय, हाय फ्रेंड्स. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हाय फ्रेंड्स, इकडे बघ.
नका ग गप ग त्याला बोल.
लाजतोय तो. बघू शकता फ्रेंड्स, किती नजारा मस्त आहे. पूर्ण हिरवं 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 हिरवं, ग्रीन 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 मस्त सगळीकडे. किती मस्त दिसतं बघा नजारा. आणि इकडे आमच्या मॅडम <laughs> मॅडम मॅडमच्या धुंदीतच आहेत, बघू शकता. आणि मी कशी दिसते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ओके यार, आता काय बोलू मला खरंच कळत नाही काय बोलावं. <laughs> आलेलो आहे आम्ही टेरिसवरती व्हिडिओ काढण्यासाठी. शी
वर्ष दोन हजाराचे त्यात होत नाही.
इकडे आलेलो आहे आम्ही टेरिसवरती व्हिडिओ काढायला मस्त. आणि पाऊस तर नाही आहे, तरी पण ना गरम होतं यार. मला असं वाटतं ब्लॅक घातल्यामुळं गरम होत असेल, मला असं वाटतंय. बघू शकता तुम्ही. <laughs> मग पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते दृश्य सगळी. असं तर दिसतंय, पण पुढून पण दाखवते पुढच्या कॅमेऱ्यामध्ये, नाही का. बघा किती मस्त दिसतंय फ्रेंड्स.
पप्पा कुठं आहे? इथं आलाय का पप्पा?
Wow wow wow.
कुठं आहे? इथं बंदूक.
आणि हा बघा तो, ए इकडे बघ रे,
पिलो इकडे बघ. हो
इकडे बघ.
झाला.
ला ला ला,
कसला पांढरा दिसायला पिल्या माझा आहे का
जाम भारी क्यूट.
चिका मुलगा.
हा बघा क्यूट क्यूट क्यूटसा हिचा मुलगा, काजलचा मुलगा.
आहे का
गानाव.
त्याला व्हिडिओमध्ये घेते ना, त्यामुळे तो नाटक करतोय नुसता.
कसला भारी दिसला.
ओव्हर ओव्हर ॲक्टिंग काय रे, ओव्हर ॲक्टिंग का रे,
बस झालं तेवढ्या जाऊन त्यांना म्हणजे काय तर
आई
ओव्हर ॲक्टिंग करतो का रे?
म्हणाल
काय रे, नाक आहे का तुला ॲक्टिंग करतोस काय?
मी गली जाता बघता गली जाता.
गली जाता मग
जा मग घरी जा, एकटाच जा.
जातो का रे घरी? काय रे धमकी दाखवतो का रे मला? हा मला धमकी दाखवतोय? जा घरी बघू तू जातो का एकटा. काय रे बोल आता, का घाबरतो? घाबरतो का रे मला? घाबरतोय?
मम्मा
चोप, शट अप. फ्रेंड्स तो घाबरतोय.
तिला फोन करे.
दृश्य बघा किती मस्त आहेत. इकडे काहीतरी काम चालू आहे बिल्डिंगचा.
लेकराचा आवाज आला आणि दुसऱ्याचा लेकराचा.
हे बघा, अनजानी प्यास की मुकम्मल
मम्मा आता मला
काय बोल
भावन है.
फोनच देतो तू.
काय?
हॅलो बस अरे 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 चुनरी उड़े सजन.
हा हो, तिथं काय बसते माहित नाही सांगा ना हो. तेच तर काम
अरे रे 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 चुनरी उड़े सजन.
नाही नाही, तेच धंदे आहेत मला,
अरे रे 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 दिखने लगा बदन, छेड़ दिया मौसम ने, पागल हुई हम.
तेच धंदे आहेत मला म्हणून.
आ,
त्याचं म्हणून.
आ, आ,
हा म्हणून. हं.
मी येतो.
काय सांगू एकदा? काय
ये ना रे, ओय मारू का तुला?
काय
मारू काय रे?
नाही टाकायचं.
इकडे हे घे, घे घे लवकर.
हं. हं.
चला बघ कशी आणते इकडे. ये घे लवकर, घे ना,
हं, नको, नाही टाकायचे हो.
घे लवकर.
हं.
हा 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 घे घे हे घे.
काय करायचं? काय आडंग करायचं नाही की आपण आडंग लावायसारखं. बघा काय केलं.
हा थांब जरा थोडस,
हां,
येतोय आम्ही, थांब पाच मिनिटं थांब.
मम्मा माझी शाले.
काय करायचं सांगणार का? काय करायचं कळेल का?
ऐ, हे बघ कुठे चढतोय.
काय करायचं? काय करू म्हणलं तर काय करायचं आहे का?
काय काय रे,
मी मी वाकडं बोलायला.
थांब ना पाच मिनिटं. ए नेपाली थांब जरा.
काय नाही टाकणार म्हणलं मी, समजतंय का?
अरे नेपाली थांब, आलो आम्ही, येतोय.
नाही पाठवायचं मला फोटो, नाही पाठवायचा फोटो
नेपाली कॅमेरा हलवू नको हा, नाहीतर बघ.
काय?
फोटो.
फ्रेंड्स, हिला व्हिडिओ काढायला सांगितलंय फोनवरती, एवढी बिझी आहे ना, काय सांगू आता तुम्हाला. इथे कॅमेरा पकडायला कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. काय सांगू तुम्हाला, एवढा फोनवरती नवऱ्याच्या जोडीला बिझी आहे ना ही मूर्ख, ही मूर्ख. काय बोलावं यार, खरंच कॅमेरा पकडायला कोणीच नाही आहे फ्रेंड्स, त्यामुळे मी एकटीच व्हिडिओ बनवते. आणि ऊन बघा किती कौलं कौलं मस्त मस्त पडलेलं आहे, बघू शकता ऊन. पूर्ण अवस्था खराब गरमीनी, बघू शकता मला किती गरम होतंय, पूर्ण घाम आलेला आहे मला. <laughs> आणि ही सांड बघा, सांड, ए सांड, ही बघा सांड नवऱ्याशी फोनवरती बोलते, ही बघा तोंडच दाखवत नाही. <laughs> आणि हिचा सांडचा, हा सांडचा मुलगा कोण असतो, छोटा सांड. <laughs> हा बघू शकता छोटा सांड, हा बघा छोटा सांड. <laughs> तू सांड आहे ना काय रे? हम्म.
आई मला का माहीत आता ती कोणाचा आला माझ्या तर
हा बघा छोटा सांड आहे हा तिचा. हा बघा कसा रडतोय, हा बघा, बापरे. <laughs> फक्त त्याला ना रडवायला मला मज्जा येते. तो नुसता रडतो, त्याला थोडंसं काही बोललं ना लगेच रडतो तो. आऊ मम्मा, हेच चालू असतं त्याचं. अरे टेरेसवरती व्हिडिओ बनवायला आली आणि व्हिडिओ कॅमेरा पकडायला कोणीच नाही आहे, काय करणार यार.
नको मला ऐकायचं
एकटी किती किती म्हणून व्हिडिओ बनवू, एकटीच नाही का, एकटीला सगळं करावं लागतं.
मला.
तर ए कुठे चालला रे? काय कुठे चालली? ओय
पहिलं म्हणत असं का?
फ्रेंड्स, तुम्हाला फूल दाखवते. एक सुंदर, एकदम सुंदर कलरचं फूल आहे तो. माहीत नाही तो कुठला कलर आहे, नाही सॉरी कुठला कलर तो, वेगळाच कलर आहे, जांभला कलर आहे, जाम भारी दिसतो तो फूल. थांबा तुम्हाला दाखवते मी. हे बघू शकता फ्रेंड्स, किती सुंदर फूल आहे. त्याचा कलर वेगळाच आहे, जांभला कलर आहे. हे बघा किती सुंदर फुलं आलेले आहेत इथे सगळीकडे.
झोप आले का?
या फुलांचं नाव मला माहीत नाही आहे काय आहे. खूपच सुंदर आहे ते, बघू शकता तुम्ही.
वर्षा आवाज द्यायला थांब ए पुरी, आवाज द्यायला थांब.
आ कोण? एक मिनटं, मी एक फूल तोडते.
घरात तिथे उभा थांब.
अरे रे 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 रे, कोण? चुनरी उडी सजन. फ्रेंड्स बघू शकता मी फुलं तोडलेले आहेत फायनली. फायनली फुलं तोडलेले आहेत मी. आणि बघा कलर किती सुंदर आहे यार, वाव. वास तर येत नाही आहे पण फुलं यार घाम भरपूरच येतोय. हे बघा, हे आकाश आवाज देते. काय आली आली दोन मिनिटात, अरे दोन मिनिटामध्ये.
कशाला बिघडले? कुणाच्या वातावरणाला बिघडले?
फुलं बघा केवढे सुंदर आहेत यार, खरंच एकदम फ्रेश, मस्त मस्त मस्त.
हे कसं? हा कोणासाठी बिघडले कळतं का?
काय सांग त्याला, सांग आलोय आम्ही, येतोय सांग. फ्रेंड्स व्हिडिओ इथंच थांबवते, छोटासा व्हिडिओ आहे, कारण कॅमेरा पण पकडायला कोणी नाही आहे, कॅमेरामॅन आपला नाहीच आहे,
ते इकडं सांग
कॅमेरामॅन फोनवर बिझी आहे न नवऱ्यासोबत, त्यामुळं
थांबा ना करते त्या दोन फोन व्हिडिओ दे
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अजून थोडासा बनवते.
दे चालूच राहू दे.
<laughs> तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अजून थोडासा बनवते. ओके, कॅमेरामॅन आपला रेडी झालेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. <laughs> मी बोलली का मी घरी चालले ना आता टेरेसवरून खाली, तर तिचं म्हणणं असं आहे का खाली जायचं नाही आहे, त्यामुळं ती व्हिडिओ बनवायला रेडी झालेली आहे कॅमेरा पकडायला.
दे देणार का तू आता?
आधी तू फोन ठेव.
तिच्या कसला
अरे रे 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 दिखने लगा बदन, छेड़ दिया मौसम ने, पागल होई पवन.
हिशोब मला माहित आहे. हिशोब कसला ठेवला का मग मी सांगते हिशोब माहित आहे का? कळते हो, कळते कळते मला लवकर.
कॅमेरामॅन तोंड लपवताना दिसत आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता तोंड लपवताना दिसत आहे, कारण कॅमेरामॅनला जाम लाज वाटते कॅमेऱ्याच्या समोर यायला, आणि मी काय मी बिंदास येते कॅमेऱ्याच्या समोर, बघू शकता. आणि मी कॅमेरा कॅमेरामॅनकडे देते थोडासा, आणि आपण व्हिडिओला एंड करू नंतर.
कुठलं ठेवलं?
Okay bye. बोला काय चाललंय?
का काय करायचंय? फिरायची फिरायची काय करायचंय? थांबायचं एका ठिकाणी. हो का? असं आहे का? फिरायला लागतं का? एका ठिकाणी उभं राहायचं तर थोडं फिरणं असं नाही फिरायचं.
Mama.
I C. हो का? तिची काढते बरोबर मी नंतर. हा का? हम्म हम्म. आली रे, आली रे, आली आली. किती ओरडतात यार.
कट नको करू की काय छिनाल. माझे दोन फोटो काढ की छान.
फ्रेंड्स बघू शकता, हा पत्ते खेळण्यासाठी मला बोलवतोय.
छिनाल किती आहे माझ्या फोटो काढून मला.
हा बघा, आ!
अगं त्यानं बोलवा आलाय माझ्या काढ की उचलून घेऊ.
हा बघू शकता, मला पत्ते खेळण्यासाठी आवाज येतोय कधीपासून. हा बघा, हा बघा, नुसते
अरे ठेव फोन.
डेली दिसायला
माझी वाट बघतात पत्ते खेळण्यासाठी. हे बघा जुगारी, अटल जुगारी.
आज नको डेली दिसायला ना तुला मारते बघ मी.
आणि ही बघा हिरोईन पोच देते, तुम्ही बघू शकता हिरोईन बघा कशी पोच देते. तिचा पोरगा रडतो, एवढा एवढा रडतो तिचा मुलगा, तरी तिला काहीच फरक नाहीये. इथे मॉडेल बनून थांबले इथे शायनिंग मारत. आणि हा बघा कॅमेरामॅन आलेला आहे आमचा पत्ते खेळण्यासाठी बोलवण्यासाठी आम्हाला. आता फ्रेंड्स मी पत्ते खेळायला मी पण जाते.
इकडं
ओके.
थांब रे बोत रे.
आणि ह्याला घेऊन दे की मी काय लोकांचं आहे का माझं?
ठेव काय?
चांगली काढलात का हो बाबा?
No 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 no,
कसले डेली काढलात फोटो.
डेली डेली आहे तर डेली.
तिच्या जवळ कसले भारी निघाले ते काय मला पाठव. थांब नीट द्या, नीट बघ तुझ्या
वर्ष जा चलते का ते जाते ना का मी पण जाल.
चल चल जाऊ जाऊ.
काढतीस का? तुझा व्हिडिओ बंद कर की ग.
हा बघा कॅमेरामॅन माझी वाट बघत, सॉरी कॅमेरामॅन नाही, पत्ते खेळण्यासाठी किती वेळ थांबले ते लोक माझ्यासाठी.
अगं माझ्या फोटो काढ की ग दोन. तिला लात घालू कायच्या कमरत मी
आणि ती तिकडे खाली पण आहेत उभे.
अरे चल, हे चल.
वर्षी ह्याला घेऊन जा, मला दोन फोटो काढून घेऊ दे की.
चला चला चल रे
हाय चांगला हिच्या मोबाईल काढ की वर्षी.
मी काढतो.
चल,
वर्ष काढ ना.
उचलून घे की दोन काढ की
ठेव बस.
उगाच नाटक नको.
ग दोन. वर्ष काढणार नाही
फ्रेंड्स तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हिला मोबाईल पाहिजे, माझा मोबाईलचा कॅमेरा चांगला ना, त्यामुळे हिला व्हिडिओ काढायचे, सॉरी हिला फोटो काढायचे, त्यामुळे पाहिजे.
काढ
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाई खरंच मार खाती वर्षी.
ठेव ना,
आणि हा मला बघा, मला
ठेव ना, लवकर ठेव ना.
बाई वर्षी काढ की माणसं काय
बाय फ्रेंड्स, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अरे ठेव ना बरसा.
फोटो काढणार नाही का
छोटा इथे
बरसा
वर्षा?
संपते छोटा व्हिडिओ हा, त्यामुळं हां ठेव.
ठेव ना. बरसा ठेव ना.
Bye friends, bye bye, take care.
पापा याला उचलून घे की.
बस रे.